ही सेवा करण्यासाठी ना लोक दूर दूरवरून येतात. हे भाग्य आम्हाला लाभलंय सो that आलंय सो that आलंय सो that.
Ramakrishna Hari Mauli. Yogiraj Sadguru Gangagiriji महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये जी महत्वाची भूमिका बजावली जाते ती म्हणजे स्वयंसेवक आणि महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी जी महत्वपूर्ण सेवा दिली जाते ती म्हणजे वाढण्यासाठी. ताई आपल्यासोबत, ताई काय नाव तुमचं?
चंद्रकला एकनाथ शिंदे.
अं, कुठून आलेला आहात?
गोगरगाव.
किती दिवसापासून तुम्ही ही सेवा स्वीकारता?
कालपासून ते शेवटपर्यंत.
म्हणजे सात दिवसांसाठी तुम्ही. किती महिला आलेल्या आहेत तुमच्यासोबत?
आम्ही शंभर एक महिला.
ताई काय सांगाल, कशा पद्धतीनं काय आनंद आहेत या सप्ताहामध्ये तुम्ही वाढण्याची स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी भूमिका घेतली आहे, कसं वाटतंय?
त्यांना छान वाटतं.
या सप्त्यात वाढून जो आनंद भेटतो ना तो कुठेच नाही भेटत. ही सेवा करण्यासाठी ना लोक दूर दूरवरून येतात. हे भाग्य आम्हाला लाभलंय सो that आम्ही जे करतोय ते मनापासून करतोय.
वा. जे करतोय ते मनापासून करतोय असं महिला माता भगिनींनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मित्रांनो, स्वयंसेवकाची भूमिका घेतलेली या महिला माता भगिनी आणि स्वयंसेवकामुळेच हा सप्ताह यशाच्या पहिल्या टप्प्यावर जात असतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.